अयोध्येत पार पडणाऱ्या श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठानिमित्त आज पूर्वसंध्येला rahata शहरात भव्य दिव्य अशी प्रभू रामाची शोभा मिरवणूक पार पडली. प्रभू रामाची मिरवणूक काढल्यानंतर रथात प्रतिमा विराजमान करून गळवंती मार्गे भव्य अशी शोभा मिरवणूक वीरभद्र मंदिरापर्यंत नेण्यात आली. मिरवणुकीत युवक, युवती, महिलांनी रामभजनावर तल्लीन होऊन नृत्याचा आनंद लुटला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील देखील या मिरवणुकीत सहभागी होऊन श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन केले. श्रीरामाची प्रतिमा असणारा भगवा ध्वज हातामध्ये घेऊन फडकावला असून श्रीरामाचा जयघोष केला. तसेच वीरभद्र मंदिरासमोर दिवे देखील विखे पाटील यांनी लावले.